सांगली महापालिकेत आरपीआयला 5 ते 6 जागा मिळाव्यात. राज ठाकरेंमुळे उद्धव ठाकरेंचे मोठं नुकसान होणार, रामदास आठवले. सांगली. सध्या निवडणुकांचे वातावरण असून गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढत्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युती होण्याची शक्यता व्यक्त केल्या जात असताना यावर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मोठा दावा केला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास मुंबईत मराठी मतांमध्ये फूट पडेल आणि त्याचा थेट फायदा महायुतीला होईल, असे आठवले यांनी स्पष्टपणे सांगितले. राज ठाकरेंना सोबत घेण्याची चूक उद्धव ठाकरेंनी करू नये होती. राज ठाकरे उद्धव ठाकरेसाठी फायदेशीर ठरणार नाहीत, उलट त्यामुळे उद्धव ठाकरे यांचे मोठे नुकसान होईल, असा दावा त्यांनी केला. रामदास आठवले म्हणाले की, राज ठाकरे आमच्यासोबत लोकसभेला होते तेव्हा आम्हाला फारसा फायदा झाला नाही. मात्र विधानसभेला राज ठाकरे आमच्यासोबत नसतानाही आम्हाला चांगला फायदा झाला. त्यामुळे राज ठाकरे यांच्यासोबत युती ही निवडणुकीच्या दृष्टीने फायदेशीर ठरेलच असे नाही, असे देखील त्यांनी म्हटले आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत महायुती उद्धव ठाकरे यांच्या हातून मुंबई हिसकावून घेण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार असल्याचे आठवले यांनी सांगितले. मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होईल हे निश्चित आहे, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तसेच मुंबईत 25 जागांपैकी किमान 16 जागा आरपीआयला मिळाव्यात अशी आमची मागणी असल्याचे देखील त्यांनी सांगितले. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील असे वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी कोणत्या आधारावर केले, असा सवाल आठवले यांनी उपस्थित केला. भाजप सहजासहजी मुख्यमंत्रीपद सोडेल असे मला वाटत नाही, असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. मतदार यादीबाबत बोलताना आठवले म्हणाले की, मतांची चोरी झाली नाही पाहिजे, मतदार यादी दुरुस्त केली पाहिजे हे योग्य आहे. मात्र राहुल गांधी सतत मतचोरी झाल्याचे आरोप करतात, मग लोकसभा निवडणुकीत काय मतचोरी झाली होती का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आम्ही सत्तेत नसू पण महायुतीमध्ये आहोत. भाजप छोटे पक्ष संपवत आहे असे बोलले जात आहे. मात्र मी माझा पक्ष वाढवला आहे, असे सांगत आठवले यांनी आरपीआयच्या विस्तारावर भर दिला. दोन राज्यांमध्ये मान्यता मिळाल्यास आरपीआयला राष्ट्रीय पक्षाची मान्यता मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. याशिवाय सांगली महापालिकेत आरपीआयला 5 ते 6 जागा मिळाव्यात अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
मतांची चोरी होऊ नये या भूमिकेचे आम्ही नक्कीच आहोत आणि यादी दुरुस्त करण्याचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहे. राहुल गांधीजींनी सातत्यानं मत चोरी होते, चोरी होते ते आरोप करतायत, ते बरोबर नाही आहे.
लोकसभेच्या वेळेला काही मतचोरी झाली होती का? आम्ही काही तसा आरोप केला का? आम्ही हे सांगितलं की संविधानाच्या बद्दल राहुल गांधी आणि सगळ्या अपोजिशननी मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवला की हे संविधान बदलणार आहे आणि त्यामुळं आमचं नुकसान झालं हे आम्ही सांगितलं. आम्ही काही आणि मतं चोरली होती असं काय आम्ही म्हणालो नाही. त्यामुळे ठीक आहे, मग मतं चोरी होऊ नये आणि यादी दुरुस्त झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि आता सध्या जो इलेक्शन कमिशनने निर्णय जो घेतलेला आहे SIRचा, त्याच्यामध्ये हेच आहे की यादी दुरुस्त करण्याचा इलेक्शन कमिशनचा प्रयत्न आहे. बोगस वोटिंग होऊ नये हा त्यांचा प्रयत्न आहे आणि जो या देशाचा नागरिक आहे त्यालाच मत देण्याचा अधिकार आहे. आणि खोटी सर्टिफिकेट लावून जर कोणी असे नागरिक झाले असतील तर त्याची तपासणी त्यामध्ये होणार आहे. इथला नागरिक बनण्याचा अधिकार आहे, जसे आपल्या देशातील लोक अनेक जगामध्ये नागरिक झालेले आहेत. तर हे सगळे तपासण्यासाठी SIR आहे. त्यामुळं इलेक्शन कमिशननी यादी दुरुस्त करावी अशी आमची सुद्धा मागणी आहे आणि पारदर्शक इलेक्शन झाली पाहिजे अशाच पद्धतीची आपली भूमिका आहे. आणि काही काही लोक म्हणतात की त्या ठिकाणी अधिकारी ठप्पे मारतात, त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराचा व्हॉलेंटियर त्या ठिकाणी असतो, त्या ठिकाणी पोलीसवाले असतात, तर अधिकारी ठप्पे मारतात वगैरे असं काय म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये काय काळामध्ये होत असेल काय माहीत नाही, परंतु अलीकडच्या काळामध्ये असं अजिबात कुठं दिसत नाही आहे. त्यामुळं ते निवडणुका पारदर्शी व्हाव्यात अशी आमची भूमिका आहे.
जे
वगैरे चला चला.
तुम्ही जे सांगितल्या जागा एक 5-6 मिळाव्यात असं मागणी केली, त्या जागा काय असे प्रभाग.
ठरल्यात का?
सील आहे.
3 नंबर.